समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण समितीच्या वतीने विमानतळाला दिबांच्या नावासाठी आज पुणे येथे केंद्रीय नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली असता नामदार मोहोळ यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव लागणार असल्याचं ठोस आश्वासन दिलंय. यावेळी नामदार मुरलीधर मोहोळ यांनी राज्य शासनाच्या प्रस्तावाचा आधार घेत दिबांच्या नावासाठी प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा आदर केला जाणार असल्याचंही सांगितलंय. आमदार मुरलीधर मोहोळ यांची पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असता त्यांनी पत्रकारांना आश्वासित केलंय. सदरची भेट घडवून आणण्यासाठी म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील तसेच आमदार विक्रांत पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेचे ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, सय्यद अकबर, विवेक पाटील, निलेश सोनवणे, रत्नाकर पाटील, संजय कदम, केवल महाडिक, राज भंडारी, प्रकाश म्हात्रे, विशाल रावसाहेब सावंत, अनिल कुरघोडे, रवींद्र गायकवाड, साबीर शेख, गौरव जहागीरदार, गणपत वारगडा, सनीप कलोते, क्षितिज कडू, शंकर वायदंडे, सुभाष वाघ पंजे, राम बोरिले, सुनील वारगडा, आशिष साबळे, महिला सदस्य रुपाली शिंदे, दीपाली पारसकर, सुमेधा लिम्हाण आदींचं शिष्टमंडळ उपस्थित होते.